कृषी मंत्री पुन्हा बरळले, शेतकऱ्यांच्या जखमेवर चोळले मीठ, ढेकळाचे पंचनामे करायचे का? नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील शेतातील नुकसानीची पाहणी करत असताना महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेले वक्तव्य चांगलेच गाजत आहे. कापणी झालेल्या पिकांवरील नुकसानीच्या पंचनाम्यांबाबत विचारणा करण्यात आली असता कोकाटे यांनी कापणी झालेल्या पिकांचे पंचनामे करून काय होणार, ढेकळांचे पंचनामे करायचे का, असा संतप्त सवाल केला. त्यांच्या या विधानामुळे राज्यभरात राजकीय व सामाजिक पातळीवर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. शेतकरी संघटनांनी कोकाटेंच्या वक्तव्याचा तीव्र निषेध केलेला आहे. पावसामुळे शेतकरी आधीच हवालदिल झालेले असताना अशा उपरोधिक आणि शंकेखोर स्वरूपाच्या भाष्याने त्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचे काम झाले आहे, अशी भावना अनेक ठिकाणी व्यक्त होत आहे. विरोधकांनीही कोकाटेंवर टीकास्त्र सोडत त्यांच्यावर शेतकऱ्यांविषयी असंवेदनशील असल्याचा आरोप केला आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटले की शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेणं, त्यांना योग्य नुकसान भरपाई देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. पण कोकाटे यांचं वक्तव्य त्यांच्या असंवेदनशीलतेचे उत्तम उदाहरण आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी देखील कोकाटेंच्या विधानावर टीका करत म्हटलं की शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी संवेदनशील दृष्टिकोन आवश्यक आहे, परंतु राज्य सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये असे मंत्री आहेत ज्यांना शेतकऱ्यांच्या वेदनांशी काहीही देणं घेणं नाही. शेतकरी संघटनांच्या नेत्यांनी कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली असून राज्यभरात संतापाचे सूर उमटत आहेत. शेतकरी नेत्यांनीही या विधानावर संताप व्यक्त केला आहे. एक नेते म्हणाले की उभ्या पिकांचं नुकसान पंचनाम्यात समाविष्ट होतं, हे बरोबर आहे, पण अनेक ठिकाणी अर्धवट कापणी झालेली दिसते आणि उरलेले पिकं पावसामुळे खराब झालेली असते. अशा वेळी पंचनाम्यांची प्रक्रिया अधिक लवचिक आणि शेतकरी हिताची असावी लागते. पण कोकाटे यांच्या वक्तव्यामुळे शासनाच्या मनोवृत्तीबाबतच प्रश्न निर्माण होतो. या पार्श्वभूमीवर राज्यभरात अवकाळी पावसामुळे कांदा, डाळिंब, सोयाबीन, कपाशी अशा पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनी कर्ज काढून शेती केली होती. अशा वेळी नुकसान भरपाईसाठी पंचनामे अत्यंत आवश्यक ठरतात. मात्र अनेक तालुक्यांमध्ये पंचनाम्याची प्रक्रिया वेळेत होत नाही. काही ठिकाणी अधिकारी वेळेवर पोहोचत नाहीत, तर काही ठिकाणी अचूक माहिती नोंदवली जात नाही, अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.